स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. महाशिवरात्रीला कवटाचं फळ खाण्याची परंपरा आहे. त्या परंपरेला आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, त्याचबरोबर आपण त्याचं शास्त्रीय महत्त्व पण जाणून घेऊया. महाशिवरात्र जेव्हा येते तेव्हा नेमकीच थंडी संपून उन्हाळा चालू व्हायला सुरुवात होते आणि अशा वेळेला आपल्या शरीराची लाही होते, शरीरामध्ये उष्णता तयार होते. हे फळ कवटाचं आपल्या शरीरातील उष्णता कमी करायचं काम करतं. आता हे जे कवटाचं फळ आहे हे पिकलेलं आहे, त्याचा वरचा भाग असा काळसर झालेला आहे. याच्यावरून ओळखायचं की हे फळ आपलं पिकलेलं आहे आणि त्याला वास पण खूप सुंदर येतो. त्याचा सुवासावरूनच कळतं की हे फळ आपलं कच्चं आहे का पिकलेलं आहे ते. बाकीच्या फळांच्या मानाने कवट हे फळ कमी खाल्लं जातं, पण ह्याच्यामध्ये खूप पौष्टिक गुणधर्म असतात. ह्याच्यामध्ये क व्हिटॅमिन भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप मदत होते. तसेच त्याच्यामध्ये जीवनसत्व, लोह, कॅल्शियम, पिष्टमय पदार्थ आणि फायबर पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. आता हे आपलं फोडलेलं कवट आपण अशा पद्धतीनं आपला आतमधला गर बाहेर काढलेला आहे. हा गर पूर्ण पिकलेला असल्यामुळे आपल्याला ह्याला आपण मॅश करून घ्यायचं आहे आणि आतले जे काही धागे असतील ते काढून बाजूला करायचे. हे फळ खायला तसं खूप सोपं असतं. यातले धागे बाजूला काढायचे आहेत आणि याच्यामध्ये गूळ मिक्स केला की हे फळ खाण्यासाठी रेडी असतं. गुळाचं प्रमाण आपल्याला आपल्याला किती गोड पाहिजे त्याच्यानुसार आपण याच्यामध्ये घालू शकतो. साधारण जेवढा गर आहे तेवढ्या प्रमाणामध्ये जर गूळ घातला तर खायला खूप छान लागतं. आपण याच्यातल्या फक्त जाडसर काड्या बाजूला काढल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता गूळ घालून सर्व मिश्रण मिक्स केलेलं आहे. बरेच जण ह्याला मिक्सरला काढतात, पण मिक्सरला काढायची काही गरज नसते. अशा पद्धतीनेच आपण खाऊ शकतो. त्यातल्या त्या बिया आहेत त्या खाताना खूप छान लागतात. बरेच जणांना त्या बिया आवडत नाही म्हणून मिक्सरला काढून त्याची पेस्ट तयार करतात, पण पेस्टपेक्षा अशा पद्धतीनं खाल्लेला हा कवटाचा हा प्रकार खूप छान लागतो. आता आपण कवटाची तिखट चटणी करणार आहोत. त्यासाठी लोखंडाची एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये एक पळी तेल घेतलं आहे आणि 10-12 हिरव्या किंवा लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आपल्याकडं आपण जेवढं तिखट खातो त्या हिशोबानं मिरच्या घ्यायच्या आहेत. आता ह्या मिरच्या अर्ध्या कच्च्या भाजल्या की काढून घ्यायच्या आहेत. मिरच्या थंड झाल्या की त्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घेतला आहे आणि खडे मीठ घालायचे आणि अशा पद्धतीनं ह्यांची आपण पेस्ट तयार करून घेतली आहे. खडे मीठ जर नसेल तर रेग्युलर मीठ घातलं तरी पण चालतं, पण खडे मिठामुळे चटण्या किंवा ठेचा जो प्रकार आहे त्यांची टेस्ट खूप चांगली येते. आता आपण परत एकदा ह्याला तेलामध्ये भाजून घेतोय आणि आपण कवटाची जी गोड चटणी तयार केली होती त्यातलाच काही भाग आपण या ही चटणी तिखट चटणीसाठी वापरणार आहोत. अशा पद्धतीने एकाच कवटापासून आपण दोन रेसिपी तयार करू शकतो, एक गोड आणि एक तिखट. ही चटणी आंबट, गोड, तिखट अशा पद्धतीची चटणी तयार होते. खायला खूप छान लागते आणि भरपूर दिवस फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा टिकते, खराब होत नाही. अशा पद्धतीनं ही तिखट, गोड, आंबट अशा पद्धतीची चटणी आणि गोड चटणी दोन्हीही तुम्हाला जी आवडेल ते तुम्ही करून बघू शकता. खायला खूप छान लागते. आणि ह्या चटणीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याची टेस्ट थोडी थोडी खजूरच्या टेस्टसारखी पण लागते. तुम्ही जर घरामध्ये भेळ वगैरे करणार असाल तर तेव्हासुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता सॉसच्या ऐवजी, खूप छान लागते. असं म्हणतात की प्रत्येक रोगाचं औषध आपल्या निसर्गामध्ये दडलेलं असतं. त्यामुळे अशा पद्धतीची जी सीझनल फळं आहेत ती खाल्ली पाहिजेत, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली होते आणि आपण आपल्या कुठल्याही आजारापासून दूर राहू शकतो. कवटामध्ये असा एक गुणधर्म आहे की जो आपल्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे काम करतो. त्यामुळे असं हे औषधी फळ आपल्या आहारामध्ये नक्की ठेवा. Thank you.